जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे। तर मित्रांनो, सिडको गोपाळचावडी येथे भव्य शिव महापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे। तर तुम्ही पाहू शकता किती साऱ्या खुर्च्या आणून ठेवल्या गेल्या आहेत आणि वरती तुम्ही पाहू शकता किती सारे पंखे जे आहे लावले गेले आहेत शिवमहापुराण कथेसाठी। जर तुम्हाला शिवमहापुराण कथा ऐकू वाटत असेल मित्रांनो, तर 5 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी दरम्यान हा कार्यक्रम चालणार आहे। खूपच मोठा सिडकोमध्ये ऐतिहासिक कार्यक्रम, आतापर्यंत एवढा मोठा कधी झाला नाही आणि याच्यापुढे होईल की नाही माहीत नाही मित्रांनो। तर एवढा कार्यक्रम पाहण्याकरिता तुम्हाला जर यायची इच्छा होत असेल तर सिडको गोपाळचावडी येथे 5 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी दरम्यान येऊन हा कार्यक्रम पाहू शकता शिव महापुराण कथेचा। तर भारतातून सर्वाधिक मोठमोठाले महंत देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि तुम्ही येऊन जे आहे सिडको गोपाळचावडी येथे येऊन हा कार्यक्रम पाहू शकता। किती भव्य दिव्य सेट मारला गेला आहे मित्रांनो। इथे हजारो पंखे आणि हजारो लाईट लावल्या गेल्या आहेत या शिव महापुराण कथेच्या जागी। तर तुम्ही येऊन नक्की एक वेळेस भेट द्या, कारण की याच्याच बाजूला या ठिकाणी मित्रांनो 108 कुंड होम केदारनाथ मंदिर देखावा देखील बांधला गेला आहे। तर तिकडे सुद्धा तुम्हाला नेऊन दाखवतो। तर हा कार्यक्रम पाहायची इच्छा होत असेल तर लवकरात लवकर येऊन तुम्ही 5 फेब्रुवारीला येऊन पाहू शकता। तर आता सध्या इथे काम चालू आहे मित्रांनो। तर भेटूया दुसऱ्या अशाच एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय।